बातमी जळगावातून आहे. जळगावमध्ये परतीच्या पावसाचा पिकांना फटका बसलेला आहे. हजारो हेक्टरवरील पिकांचं नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांना याचा आर्थिक फटका बसलेला आहे. संपूर्ण राज्यभरामध्येच मुसळधार पाऊस बरसतोय आणि याचा फटका हा पिकांना बसतोय. तर या संदर्भात आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी जुगल पाटील यांनी, पाहूयात.
Jalgaon जिल्ह्यात परतीच्या पावसाने हजेरी लावली असून अनेक शेतांमध्ये पाणी साचलेलं आहे. आपण पाहू शकतात की म्हसावल परिसरातील हा परिसर असून या ठिकाणी शेतांमध्ये पाणी साचलेलं आहे. मका, कापूस, उडीद या पिकांमध्ये पाणी साचल्यामुळे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हा कुठेतरी राहून गेल्यामुळे शेतकरी राजा हा मोठ्या संकटीत सापडलेला आहे. जर विचार केला तर जळगाव जिल्ह्यासह वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाने हजेरी लावलेली आहे आणि शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे. संपूर्ण पिकाचं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. शासनाकडून एकच अपेक्षा आहे की शासनाने आम्हाला त्वरित पंचनामे करून मदत जाहीर करावी अशी मागणी या ठिकाणी शेतकऱ्यांनी केली आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये मका असेल, कापूस असेल, उडीद असेल या पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आहे. जुगल पाटील, जय महाराष्ट्र न्यूज, जळगाव.